तसं करू नका, नका करू तसे.
हा, तुम्हाला परवानगी नाही ना, मी जातो गाव फिरायला.
जात्या जा ना तर.
हो जाऊ, येतो मी, येतो फिरून गावातून.
हो जा. या कुठून? कोणत्या?
आपल्या गावात जातो ना.
हो का?
हो, चौकात जाईन, चौकामध्ये.
जा जा. कोणत्या चौकात चालल्या?
अरे कोणत्या चौकात जाईल? आपल्या गावाला चौक किती आहे?
2-3 आहेत.
हा, कोणत्या चौकात जाईल?
जा बाबा, मला काय, जा तुम्ही.
राम सांगे आपल्या पत्नीला, जातो गावामध्ये फिरण्याला, तो फिरू
येतो फिरून
जातो, तू घरी राह.
मी घरी राहू?
हो,
मी कामाला जाते, मी काल घरी राहू?
कामाला जा.
जा तुम्ही, जा ना तर, जा ना.
तर जाणं का आता? तर जाणार ऐकतच नाही. मग जोराला बोललं तर मग रस्ता धरते. तेव्हा विचार रामने केला, जातो गावामध्ये एखाद्या चौकाला, त्या बरबाद चौकात, चौकात. ओ या चौकामध्ये लोक राहतात. या चौकाचं नाव काय आहे? बरबाद चौक. या चौकाचं नाव आहे बरबाद चौक. आता या बरबाद चौकात आलो, पण कोणाच्या घरी जाऊ? अरे नाही, आहे आहे आपला बाबा आहे एक. हो, त्या देवगडे बाबाकडे जातो आणि देवगडे बाबाला त्याला विचारतो, आवाज मारतो त्याले, हात तर मकान होय त्याचा. देवगाडे बाबा घरी आहे का?
अरे कोण आहे?
अरे देवगाडे,
कोण आहे? मला आवाज येत आहे देवगडे देवगडे, जाऊन पाहतो कोण आहे.
अरे देवगाडे,
हो पाटील साहेब, विसरला वाटते मला.
देवगाडे, अरे नमस्कार. नाही विसरलो.
काऊन तुम्ही देवगाडे म्हणता ना?
देवगडे म्हणलो ना, का देवगाडे ऐकल्या का?
देवगडे म्हणल्या तुमच्या बरं झालं का
तुम्हाला फरक पडला
नाही? तुम्हाला फरक नाही पडला वाटतं. म्हणजे माझ्या आडनाव देवगड आहे, तुम्ही देवगाडे म्हणता.
हो, देवगडे देवगडे.
बोला पाटील साहेब, कसं का आले?
मी आलो तुमच्याकडे.
बरेच दिवसाच्या बादमध्ये आले पाटील साहेब, कशासाठी आल्या?
आता मी कशासाठी आलो? 8 दिवस झाले मला झोप येत नाही आणि मला टेन्शन वाढला घरच्या परिस्थितीवरून.
8 दिवस झाले झोप येत नाही वाटते वाटते, पण तुमच्या चेहऱ्यावरचा हावभाव पण मला पण वाटते की तुम्ही काही ना काही टेन्शन मध्ये जीवन जगून राहिला बाबा.
आहे का टेन्शनच आहे.
हो हो हा,
म्हणून म्हटलं की यांच्याकडे गेल्यावर म्हटलं काही तुमच्याकडे काही आहे का औषध वगैरे?
आमच्याकडे औषधी आहे ना, टेन्शनची का, थकव्याची का, दुखण्याची का, सगळ्या प्रकारची आमच्याकडे दवाई आहे.
नाही, मला झोप आली पाहिजे.
हा हो, झोपेची पण औषधी आहे आपल्याकडे.
हा, झोप नाही येत मग आहे का?
हा आहे ना.
तर मग द्या ना असेल का एक दोन मात्रा देऊन द्या, दोनच मात्रा.
हो का, बरं ठीक आहे, घेऊन येतो मी. ठीक आहे, थांबा.
आपल्याला झोप येईल, मग आपल्याला तेवढं टेन्शनही राहणार नाही. झोपेमध्ये गुंग राहील.
पाटील साहेब घ्या औषधी म्हणल्या ना.
हा का हे? अहो, याला औषध म्हणतात का? हे औषध होय
अरे बाप, हे देशी औषध आहे आपली, विदेशी नाही आहे.
देशी म्हणजे हिचं नाव
हा, हिचं नाव नाही पाहिलं माहीत तुम्हाला?
आम्हाला का माहित?
हे मोवाची आहे, मोवाची,
आम्हाला कधी मोहाची म्हणजे
सोमरस, सोमरस म्हणतात त्याला, सोमरस.
सुमरस
याच्यापासून माहित आहे का तुमचं टेन्शन वगैरे सगळं काही कमी होऊन जाईल आणि तुम्हाला झोप पण चांगली लागेल.
म्हणजे हे एकच मात्रा प्यायची का आणखी प्यायला लागते?
बस बस, एवढं नाही नाही, एवढ्यामध्ये होते पूर्ण काम. हो पाहिजे. हो पाटील साहेब, नाक दाबून घ्या, काही नाही होत, तुमचा टेन्शन पूर्ण गायबच होते.
अहो, हे पूर्ण वास नाका तोंडात गेली.
नाक दाबून घ्या ना हो, नाक दाबून घ्या.
मी कधीच पेलो नाही, माझ्या आयुष्याला डाग नाही. इले ना, इले का म्हणतात
ते बरोबर, हिला मोवाचा सोमरस म्हणतात.
सुमरत म्हणजे
अरे बाबा, हे पुष्कळ प्रकारच्या बिमारीवर चालते, समजल्या का?
ते एकदम आपण गेली लाखामध्ये मजा.
मग कसं तुम्हाला घ्यायचं आहे की नाही?
बरं, तो कसे पिऊ म्हणजे माझा टेन्शन दूर.
नाक दाबून घ्या ना, तुमची टेन्शन दूर आणि तुम्ही म्हणता झोप लागत नाही म्हणून तुम्हाला झोप पण चांगली लागून जाईल.
अरे नाक दाबू
हो, नाक दाबून घ्या, हळूहळू घ्या, काही नाही होत. पहिली सुरुवात वाटते
कशी कसं वाटते?
ते बाहेर असल्यावर किती वाटते, मग आतमध्ये गेल्यावर पण चांगला वाटते.
एवढी नाही पिऊ शकत का?
नाही का? पहा पहा, प्रयत्न करून पहा.
प्रयत्न करू.
हो, प्रयत्न करून पहा ना जी. काही फरक वाटते का पाटील साहेब आता?
पण हे आपण कधी पेलाच नाही तर आपल्याला कसं कसं वाटून राहिले.
मुझे पीने का नहीं, मुझे पीने का. तुम्ही कधी अगोदर कधी घेतल्याच नाही का? अहो माहिती आहे का, ही औषध आहे ना, तुमचं टेन्शन, तुम्हाला भूक लागत नाही, तुम्हाला जेवण होत नाही म्हणता तुम्ही, तुमच्या सगळी तकलीफ दूर करून टाकेल.
नाही जी, अजून नाही. हो हो हो. पैसे किती झाले?
पैसे
हो.
द्या 100 रुपये.
अरे घरी कपडे घातले त्या कपड्यामध्येच राहिले, पैसे नाही आणले.
काम पैसे घरीच राहिले का?
आता
काय हरकत नाही ना, उद्या परवा देऊन द्याल.
विश्वास आहे तुम्हाला?
नाही विश्वास आहे मग तुमच्या काम कोण विश्वास नाही करणार हो?
ठीक आहे, मी उद्याला येतो.
बरं बरं, उद्या पुन्हा घ्याल का?
उद्याला एक मात्र द्यायची. हो हो, आणि मग पैसे तुमचे देऊन देतो.
बरं ठीक आहे ना मग.
हा ठीक आहे. बरं चांगलं वाटतं, पण इकडे रुमरुम रुमरुम वाटून राहिलं ना.
हो आता चांगला वाटतं तुम्हाला? हां नाही थोडा वेळ वाटतं. तुम्ही घरी जा, मस्त व्यवस्थित जेवण वगैरे करा, मस्त आरामात मला झोप पण लागून जाईल.
हा ठीक आहे.
ठीक आहे मग.
हो बरं, नमस्कार नमस्कार.
बरं नमस्कार. नमस्कार जी पाटील साहेब.
आता यांनी मला हे मोवाचा सुमरत म्हणजे ते दारू दिली मला. आता हे दारू पेलो, पण हे रुमरुम वाटून राहिला, अंगाला बी असा गुरगर गरगर वाटून राहिला. घरी का म्हणेल शांता? बरं म्हणेल तर म्हणेल, काय हरकत नाही, झोपेची औषध दिलं म्हणेन त्यांना. जातो आता घरी, जेवण करतो ना झोपतो.
राहुलिया
घर शांता शांता,
माय काऊन वा माय अशी काऊन बोलता तुम्ही? ते माय ह्या माणसा का दारू पिऊन आला का काय?
दारू पिऊन आलो.
दारू पिऊन आले?
हिच्यामुळे झोप येते, हिच्यामुळे टेन्शन कमी होते.
कसला टेन्शन कमी होते?
टेन्शन कमी होते.
तुम्हाला टेन्शन आला म्हणून तुम्ही दारू पिले आणि मला टेन्शन आलं मी का घेऊ?
हो, तू नको पिऊ, मला पिऊ दे, मी पेलो, तू नको पिऊ, कारण मी सांभाळून टाकीन, तू मला नाही सांभाळत.
कोणाच्या दुकानात गेले दारू पिला तुम्ही?
हा तो देवगडे.
कोणाच्या दुकानात गेले? कोणता देवगड तो?
हा बरबाद चौकातला अरविंद, अरविंद देवगडे.
तो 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 अरविंद त्याचा स्वतः नाश हो मा नातराचा दारू पाजता का त्याला?
खबरदार नाही बोल, नाही बोलायचं नाही, त्याला बोलायचं नाही.
का नाही म्हणे? आज माझ्यासाठी
मला बोल,
काम काय बोले? त्यानं दारू पाजलं तुम्हाला त्या माय बहीण खाया ना.
त्याचा धंदा आहे.
धंदा आहे त्याचा, धंदा त्या बोंगल मिशाचा.
हो, त्याच्याजवळ ते औषध आहे, हे औषध त्याला म्हणजे
कायचे हे लोकांच्या घर बिघडवायचे औषध आहे त्याच्याकडे.
तू त्याला शिवाय कसं देऊ राहिली?
माय बहीण
तोंड सांभाळ. मला जे काय म्हणायचं मला म्हण, फालतू कोणाला बोलायचं नाही. मला दिला औषध पेले.
आपल्या बायकायला का नाही पाहते तो मा नातरू?
हे बायकाला पाजायची नाही, समजली? हे बायकाची नव्हे,
माझ्यासाठी काऊन आणलं ते का?
तुझ्यासाठी बायासाठी नाही, माझ्यासाठी.
म्हणजे तुम्हाला टेन्शन आलं म्हणून तुम्ही दारू पिला, आणि मी एवढा टेन्शन आपल्या उरा घेऊन राहते, मला का वाटत असेल हो?
हो, तू नको पेऊ.
मला सांगा, तुम्ही दारू पिऊन याल, एकटीच्या भरोश्यावर सारं घर मी सांभाळते, मग तुम्हाला काहीच वाटत नाही का?
हो, सामान मला काय वाटल? वाटलं तेव्हा सांगितलं तुले की मला टेन्शन येईल, मला टेन्शन आलं आहे, झोप लागत नाही, तुम्ही बरोबर काम घरी करत नाही. मी सांगितलं तुला. चल, आला का साहेब?
या चौका पायी कोण तरेल बाई, या चौका पायी कोण तरेल बाई, समजत का नाही? ओढणी ओढणी ओढणी, विचार करा हो धनी, विचार करा हो मनी, हो
मी येतो आणखी.
कोठून रावराव कोणी दारू प्यायला जात्या?
अरविंदच्या घरी जातो, येतो आता भेट घेऊन येतो.
काही ना कशाला जाता त्या घरी? काही गरज नाही जायची.
नाही तर स्वयंपाक झाला, मला जेवण दे, मला झोप लागते.
स्वयंपाक झाला, जेवण तुम्हाला झोप लागून राहिली? चला मी नेऊन देतो, पळा तुम्ही.
इकडे.
बसा. किती सांगावं बाई या माणसाला, आज या माणसाला टेन्शन लागून दारू पिली यांनी. मी काय करू एकटी? मी रात्रंदिवस कष्ट करते, कामाला जाते मी. या माणसाला काय करावं समजत नाही. एवढी वय झाली या माणसाची, कसल्या कामाचे नाना सारखं चौक करून घेते स्वतः. मी काय काय सांभाळत राहील एवढ्या यायचं. चला बाई, मी सुद्धा कामाला जाते. कदाचित यांना कदाचित दारू उतरेल तर नंतर जेवतील. चला बाई, मी कामाला जाते.
या कार्यक्रमाचे आयोजक मान्यवरांना विनंती आहे, कृपया स्टेजवर पाणी पाठवा. कार्यक्रमाच्या.